नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे की नागपूर मनपामध्ये ज्या जागा आलेल्या आहेत वेगवेगळ्या 2-3 पोस्टसाठी, त्यासाठी आपल्या लेखापाल या पोस्टसाठी काय सिलेबस आहे ते तर माहिती पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार. आपल्याकडे नागपूर मनपासाठीच ज्या पण टेक्निकल पोस्ट आहेत, लिपिक, कर संग्राहक, लेखापाल, ग्रंथालय सहाय्यक या सगळ्या पोस्टसाठी आपल्याकडे न्यू बॅचेस सुरू होणार आहेत आणि या बॅचेसची प्राइस सध्या दसरा झाला, दसऱ्याचे दिवस म्हणजे काल झालेला, त्यानिमित्त म्हणून फक्त आणि फक्त 1000 रुपये आहे. पण त्याची व्हॅलिडिटी एक वर्ष आहे. जरी एक्झाम आपली आताच आहे, if in case तुमच्यापैकी कोणाचं असं हो नाही, बट if in case नाही निघालं कोणाचं, तर तुम्ही दुसऱ्या कोणत्या एक्झामसाठी सुद्धा प्रिपेअर करू शकता आणि त्यासाठी म्हणून आपण व्हॅलिडिटी 1 इयरची ठेवलेली आहे आणि ऑफर पिरियडमध्ये याची प्राइस फक्त आणि फक्त 1000 रुपये आहे. आणि आपण या बॅचेसमध्ये काय काय इन्क्लूड करणार आहे तर PYQ analysis म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स जे की एक्झामच्या टाईममध्ये खूपच जास्त अनिवार्य असते अशा गोष्टी. त्यानंतर तुम्हाला सगळ्या टेक्निकल किंवा नॉन टेक्निकल लेक्चर्सचे जे रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत ते अवेलेबल होणार आहेत आणि ते रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्ही डाउनलोड करून अनलिमिटेड टाईम बघण्याचा ॲक्सेस हा तुमच्याकडे अवेलेबल होणार आहे. तर या सगळ्या फॅसिलिटीजसोबत तुम्हाला नवीन बॅच मिळणार आहे, ज्याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1000 रुपये सध्या ऑफर पिरियडमध्ये. तर तुम्हाला या दिल्या गेलेल्या 2 नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आता आपण बघूया की काय सिलेबस आहे. तर नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन NMCचा काय आहे मराठी लँग्वेजचा सिलेबस. कोणते कोणते सब्जेक्ट्स असतात आपल्याला? मराठी, इंग्लिश, GK, बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच रिझनिंग आणि मॅथ्स, हे सगळे एक्झाम आणि तुमचं टेक्निकल ते वेगळं. तर नॉन टेक्निकलचा हा जो सिलेबस आहे त्यामध्ये काय काय असणार आहे, काय नवीन चेंज झालेला आहे, आपण सगळं बघूया. मराठी लँग्वेजमध्ये सगळ्यात पहिले ए सेक्शनमध्ये येणार रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, म्हणजे तुमची वाचन आणि आकलन क्षमता त्यामध्ये डिफाईन होते. त्यानंतर सेक्शन बी मध्ये आहे इनडायरेक्ट रायटिंग म्हणजे अप्रत्यक्ष लेखन. त्यामध्ये काय काय क्वेश्चन येणार? वाक्य पूर्ण करणे, सेंटेन्स कम्प्लिशन, मुव्हिंग जम्बल्स म्हणजे गुंता प्रश्न, जंबल्स दिलेले असतात आणि त्यांना सॉल्व्ह करावं लागतं. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे खूप साऱ्या शब्दांना एक पर्यायवाची शब्द द्या. ते त्यानंतर सी सेक्शनमध्ये येणार grammar, parts of speech, articles, punctuation mark, suffix, prefix, tenses, change of number, change of gender, change of days, change of month. हे सगळं कशामध्ये येणार? ग्रामरमध्ये. आणि डी सेक्शनमध्ये वोकॅब्युलरी, ज्यामध्ये antonym, synonym, word meaning, idioms and phrases हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट सेक्शन कोणता आहे? हा वाला, आयडम्स, फ्रेजेस, अँटोनिम, सिनोनिम आणि वर्ड मिनिंग. पण अँटोनिम सिनोनिममध्ये तुम्ही तितका जास्त वेळ दिलेला नाही पाहिजे, कारण की कधी कधी ते कुठला पण प्रश्न विचारून घेतात. त्यामुळे तुम्ही किती सारे शब्द वाचा अँटोनिम सिनोनिमचे, पण आयडम्स, फ्रेजेस वाचून जायचं, ते कधी पण कामात येतं. ठीक आहे. त्यानंतर लँग्वेज प्रोफिशियन्सीमध्ये काय असते? मराठी टू टार्गेट लँग्वेज, म्हणजे जी पण इंग्लिश असते मोस्टली, मराठीमध्ये पॅरेग्राफ दिलेला राहील आणि तुम्हाला त्याला इंग्लिशमध्ये कन्वर्ट करावं लागेल, असं ते राहणार. आता असा झाला हा मराठीचा सिलेबस. सेम वेज इंग्लिशचा सिलेबस राहणार, हा ना? काय राहणार मग इंग्लिशच्या सिलेबसमध्ये? तेच, ग्रामरमध्ये तेच आहे. Question tag, sentence, part of speech, tenses and aspects, voices, reported speech, article, degree of comparison म्हणजे ते सुपरलेटिव्ह आणि बाकी ते जे डिग्री असं comparative degree, positive degree, articles, gerund, punctuation etcetera. Language प्रोफिशियन्सीमध्ये काय काय विचारणार? पॅराजंबल्स म्हणजे चार पाच सेंटेन्स दिलेले असणार, त्यापैकी सगळ्यात पहिले कोणतं येणार, असं मग तो पॅरा बनवून ABCD क्रम राहील की कोणता क्रम राहील त्यानुसार बनवणं म्हणजे parajumbles. Sentence completion, odd one out, one word substitution, word segment substitution, cloze test. हे काय आहे? क्लोज टेस्ट म्हणजे एक पॅसेज दिलेला राहणार, त्यात काही फिलिंग the blanks असणार आणि त्या प्रत्येक फिलिंग the ब्लँक्सला ऑप्शन असणार, तुम्हाला त्यानुसार सॉल्व्ह करावं लागणार, ते फिलिंग the blanks fill करावं लागणार. मग त्यानंतर रिडिंग कॉम्प्रिहेन्शन, त्यामध्ये semantics, antonym, synonym, word meaning, idioms, phrases यामध्ये पण इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. असं झालं हा इंग्लिशचा सिलेबस. आता आपण इंटेलेक्च्युअल टेस्ट बघूया. इंटेलेक्च्युअल टेस्टमध्ये रिझनिंग प्लस मॅथ्स म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी प्लस गणित या दोघांचा पण सिलेबस सोबत दिलेला आहे. Seating arrangement and puzzle, series, सिरीजमध्ये दोन्ही पण वर्बल आणि नंबर दोन्ही. रिलेशनशिप्स म्हणजे blood relations, coding decoding, verbal numerical analogy, distance, syllogism, logical operation, similarities, dissimilarities, simplification, decimals, similarities and dissimilarities पर्यंत ते रिझनिंगचा सिलेबस झाला.
सिम्प्लिफिकेशनपासून खाली मॅथ स्टार्ट होतं. Simplification, decimal, fraction, LCM, HCF, square root, cube root, divisibility test, ratio and proportion, percentage, average, profit loss, discount, SICI म्हणजे simple interest, compound interest, mensuration, time and work, time and distance, algebraic identities and problems of ages. हे सगळं झालं मॅथचं. आणि लास्ट बट not least म्हणजे आपला हा GKचा सिलेबस, ज्यामध्ये सगळ्यात जास्त सब्जेक्ट्स कव्हर होतात, ते आहे national and international current news, Indian history, Indian geography. बघा, इंडियन यासाठी दिलं आहे की आपल्याला इंडियन हिस्ट्री आणि इंडियन जॉग्रफीच वाचायची आहे, कारण की महाराष्ट्राची वाचायची आहे की नाही त्यासाठी म्हणून मी सांगत आहे. मेन भर कशावर असणार आहे? Indian history, Indian geography, art and culture, Indian polity and governance, economy, त्यानंतर micro and macro, science in everyday life. Science in everyday लाईफचा meaning हाच असतो की करंट अफेअर्समध्ये जे पण सायन्स घडामोडी येत असणार तेवढंच वाचून जायचं आहे. आणि जर तुम्हाला यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं कमेंट करा किंवा या व्हिडिओला 100 लाईक करा. मी अपडेटेड व्हिडिओ घेऊन येणार की GKचा स्टडी कसा करायचा आहे. ठीक आहे, असा हा आजचा सिलेबसवाला माहितीपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. Thank you so much.